भावा, सक्सेस मिळूपर्यंत माइंडमध्ये फक्त एकच विचार करायचा, मी इथं टाइमपास करायला नाही आलो, मी इथं स्वतःचं अस्तित्व निर्माण करायला आलो. आज सकाळी खरं सांगतो, अंग इतकं दुखत होतं की उठायची इच्छा अजिबात होत नव्हती. मन म्हणत होतं आज राहू दे, पण आतून एक आवाज आला, यावर्षी काहीतरी करून दाखवायचं आहे ना, स्वतःला बदलायची हीच वेळ आहे. आज नाही बदललं ना तर कधी बदलणार? म्हातारा झाल्यावर? तेव्हा वेळ, ताकद आणि संधी काहीच उरणार नाही. हा विचार डोक्यात आला आणि मी उठलो. तेवढ्यात बघतोय काय तर अंथरूण तसंच पडलं होतं. अंग दुखत होतं, त्यामुळं अंथरुणाला बघून तिथं झोपू वाटत होतं. नंतर म्हटलं नाही, आपल्याला करून दाखवायचं आहे, कारण छोट्या छोट्या सवयी मोठ्या बदल घडतात भावानो. आता अंथरुणाची घडी घालून पण झाली. आता म्हटलं व्यायाम सुरू करूया. आज मी हे तुम्हाला सांगतोय कारण परफेक्ट होण्यासाठी नाही भावानो. तुम्हालाही काही सुरू करायचं असेल ना, ह्याच्याकडून काही होणार नाही असंही म्हणतील. कदाचित तुम्ही पण तिथेच आहात जिथे मी होतो. कोणाचा विचार करू नका. लोक हसतील, टोमणे मार, लोक काय म्हणतील यासाठी नाही, तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी. पण लक्षात ठेव, आज हसणारे लोकच उद्या विचारतील हे कसं केलास. म्हणून बिंदास सुरू कर. लहान पावलाने का होईना पण सुरू कर, कारण सुरुवात करणारा माणूस एक दिवस नक्की जिंकतो. आज मम्मीनं माझ्यासाठी सुजी केली होती. सुजीवर तूप टाकायचं भावानं, खूप चांगलं लागतंय. त्यानंतर मस्तपैकी सुजी काढून घेतली आणि सुजी पण शरीरासाठी चांगली असते.